हॅलो.
हा, बोला.
हे वैष्णवी मेड सर्व्हिसेसचा नंबर आहे ना?
हो हो.
ॲक्च्युली मी ना ट्वेंटी फोर आवर्स नॅनीकरता कॉल केला होता.
हो, बोला.
तर मी ॲक्च्युली राहते औंधला.
हं, हं.
तुमचं काय प्रोसेस असते म्हणजे आणि कुठल्या प्रोफाईल्स असतात तुमच्याकडे?
महाराष्ट्रीयन असतात, तीसच्या पेक्षा जास्त वय असतं, बेबीसिटरचं काम केलेला अनुभव असतो.
अच्छा. आणि काय रेंज आहे, सॅलरी रेंज ह्यांची?
बावीस हजार रुपये पर मंथ, महिन्यात दोन सुट्ट्या असतात.
ओके. अच्छा.
हं.
आणि सिक्स मंथ्स करता गेलं तर किती रिप्लेसमेंट वगैरे त्याचे?
अनलिमिटेड रिप्लेसमेंट आहे पण.
बरं. ओके. आणि हे तुमचं ऑफिस कुठे आहे?
काळेवाडी पिंपरी, अल अल्फॉन्सो स्कूल जवळ.
बरं. आणि ह्या प्रोफाईल्स म्हणजे कसं तुम्ही इंटरव्ह्यू
आम्ही तुम्हाला पाठवतो, फोनवर बोलणं करून देतो, फोटो वगैरे पाठवतो.
बरं. यांचं काही व्हेरिफिकेशन वगैरे होतं का तुमच्या यांनी?
हो, आम्ही डॉक्युमेंट वगैरे व्हेरीफाय करतो. तुम्ही सुद्धा करू शकता.
बरं. पण ह्यांना एक्सपिरियन्स सगळ्यांना असतो ऑलरेडी?
हो, अनुभव असतात, काम केलेलं असतं पहिले.
आणि तीसच्या खाली नाही आहे तुमचं असं पंचवीस वगैरे?
नाही नाही, यंग यंग येतच नाही पोरी आता.
नाही झालं काय की माझ्या मुलाचं वय पण अडीच वर्ष आहे, त्याच्यामुळे म्हणजे तीस वगैरे चालेल, पण एकदम ते पन्नास वगैरे असं नको आहे, म्हणजे तीस ते चाळीस मध्ये.
नाही, तीस ते चाळीस दरम्यान मिळू शकते.
बरं बरं, ठीक आहे. अ, तुमच्या ऑफिसमध्ये येऊन भेटता येईल का तुम्हाला जर मला भेटायचं असेल तर?
हो, ऑफिसवर म्हणजे आम्ही नसलो तरी मुलगा वगैरे कोणतरी असतोच. तुम्ही येऊन पाहू शकता.
काय म्हणताय?
हो, ऑफिसवर येऊन भेटू शकता. पण ऑफिसवर नसतात बाया, जास्त गावी असतात.
बरं.
आम्ही प्रोफाईलच पाठवतो फोनवर, तुम्ही ऑफिस बघायला येऊ शकता.
ठीक आहे. नाही नाही, जर मला तुम्हाला किंवा तुमचे जे पण कोणी आहेत अ, भेटायचं.
हो हो, भेटू शकता ना, येऊ शकता, येऊ शकता.
बरं. आणि काय टायमिंग आहे तुमचं ऑफिसचं?
सकाळी नऊ ते सहा.
नऊ ते सहा. बरं. आणि काही वीकली ऑफ वगैरे आहे का?
हम्म. वीकली ऑफ तसं नसतो, काम चालूच असतं. फक्त फोन करून या, ऑफिसवर नसलं तर, फील्डवर असलो तर.
बरं.
नाही, आम्ही इकडे शिरूर तालुक्यात.
बरं बरं, चालेल.
हं, हं.
ठीक आहे. पण मी ना असं रिलायबल आणि एक्सपिरियन्स अनुभवी पाहिजे ना कोणीतरी असं. काय दोघं पण आम्ही वर्किंग आहोत, त्याच्यामुळं घरी व्यवस्थित असं.
नाही, भेटेल मॅडम, देतो व्यवस्थित. पण हं.
<coughs> बरं. चालेल, मग मी ना उद्या परवामध्ये जरा एक चक्कर मारते तुमच्याकडे.
चालेल चालेल, फोन करून या.
फोन करते. चालेल, ओके.
हं, ठीक.
गुंजाळ म्हटला ना तुम्ही सरनेम?
हो, गुंजाळ गुंजाळ.
चालेल चालेल, बरं, ओके.
ठीक, हो.